समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील गोरेगाव वांगीचे सुपुत्र, प्राथमिक शिक्षक संघटनेचे दिवंगत नेते आणि स्वर्गीय सुनील विठ्ठल सावंत यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने माहुली येथील हरिभक्त पारायण सागर महाराज पवार यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. यावेळी बोलताना पवार म्हणाले, मनुष्य किती जगला यापेक्षा कसा जगला याला महत्व आहे. तसेच स्वतःपुरते न जगता समाजासाठी जगणारी माणसंच लोकांच्या दीर्घकाळ स्मरणात राहतात. यावेळी हरिभक्त पारायण पवार यांच्यासह माजी आमदार प्रभाकर घारगे, युवा नेते विक्रम बाबा कदम, जितेंद्र दादा पवार, भीमराव पाटील, संतोष घारगे आदींची समायोचित मनोगते झाली. या सर्वांनी सावंत गुरुजींचे शैक्षणिक आणि संघटना क्षेत्रातील योगदान तसेच माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून राबवलेल्या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमाचे स्मरण करून गुरुजींच्या कार्याला मरणोत्तर उजाळा दिला. तर कन्या स्नेहल अवताडे यांनी कवितेच्या माध्यमातून गुरुजींच्यातील बाप माणूस सांगत असताना उपस्थितांना हुंदका आवरता आला नाही. कार्यक्रमास माजी मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, सी एम पाटील, चंद्रकांत पाटील, मानसिंगराव माळवे, विठ्ठल स्वामी महाराज, दादा महाराज पुजारी, सुरेश बापू कदम पाटील, श्यामपुरी महाराज, गट शिक्षणाधिकारी सोनाली विभूते, प्रतिभा भराडे, संगीता गायकवाड, युवा नेते महेश कदम पाटील, धनाजी पावशे, शिक्षक नेते बळवंत पाटील, सिद्धेश्वर पुस्तके, मा ए खाडे, नवनाथ जाधव, दीपक भुजबळ, ॲडव्होकेट प्रल्हाद सावंत, बबनराव कदम, महेश उर्फ बंडा घारगे, श्रीनिवास पवार, शहाजी खाडे, चंद्रकांत मोरे, जयकर खाडे, आबासाहेब जाधव, प्रमोद खाडे, अण्णासाहेब भोसले आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैभव सावंत, अरविंद मगर, सूर्यकांत कदम, गौतम कोकाटे यांनी स्वागत केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. सी एल यादव आबा यांनी आभार मानले. दरम्यान हरिभक्त पारायण विकास पुजारी हरिश्चंद्र माने यांनी गायन तर विनेकरी वसंत बुवा आणि माऊली ग्रामस्थ भजनी मंडळाने कीर्तनात साथ दिली. लोणी येथील गणेश महाराज यांनी उत्कृष्ट पखवाज वादन करून कार्यक्रमास रंगत आणली.
प्रचंड मोठा कायापालट ठरवला आणि त्या अगोदर ते वारे गुरुजींची शाळा बघायला गेली. ज्या वारे गुरुजींना समाजानं आधी शिव्या दिल्या, स्वामीजी माणसं संतांना आधी शिव्या देतात, कटकारस्थानं करतात, त्याचा कार्यक्रम लावतात काका आधी, आणि नंतर त्याचीच जयंती घालतात, त्याचीच पुण्यतिथी घालतात. त्या काळात ज्ञानोबरांना शिव्या घालणारी माणसं, शेण फेकणारी माणसं, दगड मारणारी माणसं, जगात एकमेव अशी दिंडी लाखाचा जनसमुदाय पळतो.
म्हणजे उपेक्षित केलेले ज्ञानोबा आहे, ते उपेक्षितांसाठी उभे राहिलेले ज्ञानोबा आहे. काय प्रवास आहे संत मंडळींचा. त्या वारे गुरुजींना आता जगानं स्वीकारलं आणि जगातलं सगळ्यात मोठी पारितोषिक आणि जगातली सगळ्यात मोठी आदर्श शाळा त्या गुरुजींची झाली. पण गुरुजी ज्या वर्षी वारले त्याच्या अगोदर सहा महिने अगोदर गुरुजी वारे गुरुजींची शाळा बघायला गेले होते. आल्यावर संध्याकाळी मला फोन आला, म्हणले फक्त सकाळी नाश्ता केलाय सागर, जेवलो सुद्धा नाही, एवढी त्याची शाळा म्हणले भारी आहे का. लोक त्याला म्हणले शिव्या घालते ती, सागर म्हणले हातपाय बांधून माहुलीच्या पुलावनं खाली टाकायली पाहिजे. गुरुजींची भाषा आहे. त्या गुरुजीची म्हणले एवढी भारी शाळा आहे म्हटले, ती मी बघून आलो, गोरेगावची शाळा मला तशी करायची, काय शाळा आहे म्हटले. दूरदृष्टी होती. हीच माणसं गुरुजींसाठी कायम असणार मंडळी. त्या कदम परिवारानं प्रचंड प्रेम गुरुजींच्या वरती केलं.
आमच्या वहिनी, धैर्यशील दादांच्या पत्नी, काकांच्या भाच्या, असं आमचं पाहुण्यापायचं नातं. सुनील सावंत गुरुजी या गावचं एक रत्न होतं. शिक्षक पेशामध्ये काम करत असताना उत्कृष्ट असं संघटन कौशल्य असणारा शिक्षक नेता म्हणून त्यांची राज्यभर ख्याती होती. शिक्षक बँकेचे संचालक झाले, शिक्षकांसाठी काम केलं, माऊली फाउंडेशन स्थापन केलं आणि त्यांना शिक शिक्षणामध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांच्या प्रती ज्या उणीवा दिसल्या, गरीब विद्यार्थ्यांना ज्या गोष्टींची गरज होती ती देण्यासाठी सर्वांच्या सहकार्यातनं त्यांनी मोठं काम उभं केलं. दोन वर्षापूर्वी वर्धन कारखान्यावरती गुरुजी मला भेटायला आले. त्यावेळी समाजकार्यामध्ये माझ्या हिरिरीनं काम चालू होतं, काही विकास कामांचं आमचं नियोजन चालायचं. ते कुशेशावळीच्या शाळामध्ये काम करत होते. मला म्हटले, आता मी भरपूर काम केलं, शिक्षक संघटनेसाठी काम.
आज हे गोरेगाव गावाचे सुपुत्र कैलासवासी सुनील विठ्ठलराव सावंत गुरुजी यांचं प्रथम पुण्यस्मरण. माझ्या अगोदर अ- अनेक जणांनी त्यांच्या कार्याबद्दल डॉ- डॉक्युमेंटच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून धनंजय क्षीरसागरांनी सांगितलेलं आहे. आणि जवळजवळ इथं आलेल्या प्रत्येकांना गुरुजींचं कार्य, त्यांचा स्वभाव हा सगळ्यांना ज्ञात आहे. खरं तर या सावंत कुटुंबाचे माझा संबंध अनेक त्यांच्या वडिलांच्या पासून, त्यांचे वडील आणि माझे वडील शिक्षक पिसळले नसताना.
प्रस्तुती ठरेल.
कधी ज्या मनामध्ये आळस नसणारं हे व्यक्तिमत्व उठल्यापासून झोपेपर्यंत सतत समाजाबद्दल, संघटनेबद्दल, पैपावल्यांच्या बद्दल तळमळ असणारा असा हा कार्यकर्ता. खरं तर सुनीलचं जाणं आम्हालाही धक्कादायक देऊन गेलं. नुकताच त्यांना मुख्याध्यापकाचं प्रमोशन मिळालेलं होतं आणि प्रमोशन मिळाल्यानंतर आनंद झाल्यानंतर मला फोन आला, काका मला मुख्याध्यापकाचं प्रमोशन मिळालेलं आहे, मला तुम्हाला पेढे घेऊन भेटायला यायचे, मी उद्या सकाळी येतोय. मी म्हणलं सुनील, मला सातारला मिटिंग असल्यामुळे मी नऊला मिटिंगला या ठिकाणी जाणार आहे आणि थंडीचे दिवसच होते, एवढ्या लवकर काय शक्य नाही, आपण नंतर परत चार दोन दिवसांना आला तरी चालेल. नाही म्हणजे तुम्ही नऊला जाणार आहे ना, मग मी आठलाच येतो. आणि अक्षरशः त्या दिवशी सकाळी मोटरसायकलवरून आठ वाजता वाटरगडीला पेढे घेऊन आले आणि पेढे दिल्यानंतर लवकरच ही बातमी समजल्यानंतर मला खरं तर किती मोठं काम हाती या गावचं सुपुत्र म्हणून या गावचे दुसरे सुपुत्र.
डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कला वाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बाप.
प्रतिनिधी गणेश घारगे, गोरेगाव वांगी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.